विरोधी पक्षाचा ठाण्यातील विविध समस्यांसाठी महापालिकेवर मोर्चा. शिवसेना उबाठा आणि मनसेने पालिका मुख्यालयावर काढलेल्या मोर्चात शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षही सहभागी झाला होता. या सर्व पक्षाच्या नेत्यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांच्यापुढे समस्यांचा पाढा वाचला आणि ठाणेकरांना भेडसावत असलेल्या वाहतूक कोंडी, भ्रष्टाचार, पाणी समस्या यांसह विविध समस्यांबाबत जाब विचारला. तसेच पालिकेत अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या पदोन्नतीची श्वेतपत्रिका काढा अशी आग्रही मागणी शिष्टमंडळाने केली. तसेच लाच प्रकरणात अटक असलेले उपायुक्त शंकर पाटोळे आणि अनधिकृत बांधकाम प्रकरणावरूनही टीकेची झोड उठवत आयुक्तांना धारेवर धरले. ठाण्यातील गडकरी रंगायतन ते ठाणे महापालिका मुख्यालय असा हा मोर्चा निघाला होता. शिवसेना उबाठा नेते भास्कर जाधव, राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, मनसे नेते अभिजित पानसे, अविनाश जाधव, शहरप्रमुख रवींद्र मोरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण हेही मोर्चात सहभागी झाले होते. हा मोर्चा महापालिका मुख्यालयाजवळ येताच या सर्व नेत्यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. शहरातील वाहतूक कोंडी, रस्त्यावरील खड्डे, पाणीपुरवठा समस्या, अनधिकृत बांधकाम आणि भ्रष्टाचार यांसह विविध मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित केले. तक्रारीवर योग्य कारवाई न होणे, अनधिकृत बांधकाम प्रकरणातील दोषींवर कारवाई न होणे तसेच विभागीय अधिकाऱ्यांच्या बदली न होण्याचे प्रश्नही उपस्थित केले. निवडणूक विभागात कार्यरत असलेले सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांना तात्काळ हटवावे अशी मागणी करत ती मान्य होईपर्यंत ते कार्यालयातून बाहेर जाणार नाही अशी भूमिका शिष्टमंडळाने घेतली. मात्र आयुक्तांनी आश्वासन दिल्यानंतर ते बाहेर पडले. यानंतर या सर्व नेत्यांनी महापालिका मुख्यालयासमोर जमलेल्या नेत्यांना जाहीर सभा घेत उपस्थितांना संबोधित केले. Bureau report, Janadesh.